हे बघा, त्या दिवशी मी तुम्हाला छोटी उदाहरण सांगितले होते, बरोबर? आता यामध्ये आपण काय करणार आहोत, असंच मोठं उदाहरण अतिशय सोप्या पद्धतीनं ट्रिकनं सोडवणार आहोत. आता हे बघा, तुम्हाला मी सांगितलेलंच आहे, आपण नेहमी वजाबाकी इकडनं करतो, पण आता आपण कुठनं करायची?
इकडून.
इकडनं. मग चारातनं दोन गेले, खाली राहिले दोन.
दोन. दोन.
पाचातनं सहा जातात का? नाही.
नाही.
सहा मधून पाच गेला, खाली राहिला एक.
एक. एक.
याच्या रेष डोक्यावर काय करायचं?
रेष काढायची.
रेष ओढायची लक्षात ठेवण्यासाठी. तीनातनं एक गेला, खाली राहिला दोन.
दोन.
आणि चारातनं पाच गेले, खाली राहिले नाही, जातात का?
नाही. नाही.
नाही. मग काय करायचं?
नाही.
पाचातनं चार घालवायचे, खाली राहिला एक.
पाच चार एक.
डोक्यावर रेष ओढायची. आता मी तुम्हाला सांगितलं होतं दोन दोनचे काय करायचे, ह्या दोनचे गट करायचे.
गट करायचे.
हे किती आहे? एक.
एक.
आणि हे दोन आहे. हे दोन म्हणजेच किती? वीस.
वीस.
मग वीस मधून एक वजा करायचा, किती राहिले?
एकोणवीस.
एकोणीस. आणि ह्या दोनचा एक गट करायचा, हे हा एक आणि हे दोन, हे दोन म्हणजे किती?
वीस.
वीस. मग ह्या वीस मधून पण हा एक वजा करायचा, राहिले किती?
एकोणवीस.
एकोणवीस. याची वजाबाकीचं उत्तर आलं एक हजार नऊशे एकोणवीस. आहे की नाही सोपं?
हो. हो.